Arti special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण तुळशीबाग राम मंदिराच्या अगदी समोर आणि जी आपली मोठी भाजी मंडई आहे, महात्मा फुले भाजी मंडई, त्यांची जी पोलीस चौकी आहे त्याच लाईनने अगदी 4-5 दुकानं सोडली की आपण ज्या शॉपला भेट देत आहोत त्याचं नाव आहे Sejal bandage. या शॉपला आज आपण भेट दिलेली आहे. येथे आल्यानंतर आपल्याला सुंदर सुंदर दुपट्टे अगदी 100-150 रुपयापासूनचे आपल्याला कॉटनचे दुपट्टे, कारण की आता उन्हाळा सुरू झाला आहे, स्टॉल लागते, यासोबत आपल्याला बंदेजमधली साड्या आणि ड्रेस मटेरियल आपण कव्हर करणार आहोत, जे तुम्हाला ऑफिससाठी सुद्धा वापरता येणार आहे किंवा अगदी कोणाला गिफ्ट देण्यासाठी सुद्धा वापरता येणार आहे. सुंदर ही भाजी मंडई आहे आणि इथे आहे पोलीस चौकी कॉर्नरला. या कॉर्नरच्या पासून सरळ या बाजूला आलं तर आपल्याला बघा Sejal bandage आणि बांधणीचे ड्रेस मटेरियल, साडी, दुपट्टा असं सर्व काही इथं मिळणार आहे. होलसेल आणि रिटेलर असे दोन्ही व्यापारी आहेत. तुम्ही इथं किरकोळ खरेदी पण करू शकता आणि होलसेल खरेदी पण करू शकता. अगदी राम मंदिराच्या समोरच्या बाजूला तुळशी बागेमध्ये हे शॉप आहे बघा, 500 रुपयाचं.
500 रुपयाला. हां, सिफॉन असतो हा, लाईट वेट आहे.
आणि हे सूत काय? सिफॉन, लाईट वेट येतं. याला इस्त्री करून घ्यावी लागेल का आपल्याला?
फर्स्ट टाइम रोल प्रेस, एकदा रोल प्रेस केलं की सरळ होते ते.
अच्छा,
आणि हा ब्लाऊज पीस याला बारीक किनार येणार आहे.
एकदम ब्लाऊज पीस पण आहे, एकदम लाईट वेट.
हा, याच्यामध्ये 25 कलर भेटणार आहे.
यामध्ये 25 रंग आहे.
हा, कलर सेट असतो हे बारीक डिझाईन मध्ये.
हे बघा, आपण ते कलर बघूया जवळून.
हा,
आता दाखवलेले साडीचे बघा हे कलर आहेत.
हे सगळे कलर सेट आहे प्रत्येक पॅटर्न मध्ये. हा एक 650 आहे.
आणि सूत काय येतं हे?
हा पण सिफॉन मध्येच असतो.
ओके,
बांधणी डिफरंट आहे, ड्युअल कलर आहे,
अच्छा, कॉन्ट्रास्ट यूज केल्यामुळं.
कॉन्ट्रास्ट. हा,
हां, हे मिक्स वगैरे होत नाहीत ना कलर जेव्हा आपण वॉश करतो?
कलर मिक्स नाही होणार आहे.
अच्छा, आणि याला जरीची काठ पण आहे, छोटीशी जर वापरली आहे बघा अशी.
जरी सिकाट आणि ब्लाऊज पीस.
याला ब्लाऊज पीस आहे. यामधले रंग कुठे आहेत आपल्याकडे?
हे इथं रंग आहे बघ.
हे बघा,
हे सगळे कलर असतात.
भरपूर रंग आहेत आणि लाईट वेट साड्या आहेत. जे बंदिश वापरतात किंवा बांधणीच्या साड्या वापरतात त्यांच्यासाठी आपले तर ड्रेस मटेरियल पण आहे.
हे लाईट वेट.
सुरुवातीला व्हिडिओच्या मी ते क्लायंट घेत होते तेव्हाच मी दाखवलंय तुम्हाला व्हिडिओ.
हा एक लेहरियामध्ये आहे बघ.
लेहरिया
हा थोडा फॅब्रिक हेवी असतो, जॉर्जेट असतो, शिफॉन जॉर्जेट आणि कलर लाईन मध्ये आहे.
आता उन्हाळ्यासाठी. ओके, हां, 850.
850 रुपयाला येते. हा, ब्लाऊज
अगदी लाईट वेट साड्या आहेत ह्या. वजन केलं तर अगदी 20 ग्रॅम किंवा 30 ग्रॅमच भरेल, इतक्या कमी आहेत. अंगावर न जाणवणाऱ्या साड्या आहेत. तुम्हाला वाटेल असा चुरगळा, जे वापरत नाही त्यांना असं वाटेल, पण हे रोल प्रेस केलं की अंगावर खूप छान दिसतात साड्या आणि अगदी हलक्या लाईट वेट असतात.
ते रोल प्रेस एकदम स्ट्रेट होते.
आता उन्हाळ्यासाठी खास मी शूटिंगला या साड्या कव्हर करतेय.
याच्यात कलर पण
यामधले कलर बघा, हे बघा, लेहरियामध्ये पण भरपूर कलर आहेत, हे आता दाखवत आहेत.
हे सगळे लेहरिया देतो हॉटेल.
हे बघा. आणि रेट काय म्हणाला याचा तुम्ही?
850 रुपयाला.
850 रुपये with blouse piece.
हा, विथ ब्लाऊज
Contrast colour आहेत, सर्व कलर आहेत आपल्या इथे. आता हा काय पॅटर्न आहे? हा सिल्क.
सिल्क मध्ये
ओके, सिल्क मधले कलर्स बघा किती. त्याच्यातली आपण एक साडी बघूया.
याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट पण येतो का सिल्कमध्ये?
कॉन्ट्रास्ट पण भेटेल.
आणि याची प्राइस काय जाते सिल्कची?
हा पण 850 जाते म्हणून. त्याच्यात अजून एक हलकी पण असते, ही थोडी चांगली क्वालिटी आहे आणि रेग्युलर चालते असं आहे.
850. ओके. अच्छा. आणि शाईन आहे बघा सिल्कला, तुम्हाला जाणून काठ दिलेले आहेत त्यांनी आपल्याला असे.
850 ग्लेज असते ते. आणि याच्यात ही डबल कलर असतो,
यामध्ये दोन शेड मधले बघा, हे दोन सिल्क मधले आणि भरपूर कलर आहेत.
डुएल कलर.
कॉन्ट्रास्ट कलर खूप सुरेख दिलेले आहेत. याला आहे ना परत काठ आहेत, याला सुद्धा काठ आहेत.
काट येणार.
कॉन्ट्रास्ट मध्ये शेड आहे बघा, हा ब्लू आहे आणि हा मोरपंखी टाईप आहे.
हा मेन कलर आहे sky blue, navy blue running,
हे बघ सुंदर, हा खूप जणांना आवडतो रंग. यामध्ये किती सुरेख दिसते बघा साडी. आणि हा पॅटर्न असणार आहे असा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार.
वा. अच्छा, मल्टी कलर म्हणजे 2-4 कलर एकत्र असतात का?
3 कलर मिक्स असतो, कुठला पचरंगी असतो.
अच्छा, वाव, हा पण छान आहे.
650 ला
650. क्रेप आहे का हा?
शिफॉन जॉर्जेट आपण
सिफॉन जॉर्जेट. ओके. हे बघा
त्याला वर करू शकतात 5 किलो 6 किलो, काही प्रॉब्लेम नाही, एवढा फॅब्रिक हवी.
खूप सुरेख साडी, सुंदर, सुपर नेट.
हा दोरिया कॉटन मध्ये
ओके. आणि ही रेंज काय जाते?
हे तुम्हाला 650 पर्यंत जाते. हे पण
हा पण खूप सुरेख दिसतो. हा थोडासा खादीसारखा वाटतो का? सुपर नेट.
नाही म्हणजे सुपर नेट मटेरियल आहे ना ते,
अच्छा. आणि कलर बघा किती सुरेख दिसतोय.
म्हणजे हा कलर कॉमन असतो, फक्त बॉर्डरचा कलर आहे ना ते चेंज येणार याच्यामध्ये.
हा, अच्छा. आणि रेट हाच राहणार ना?
25 कलर असतो याच्यामध्ये. 650 रुपयेच राहणार.
ओके, सुंदर आहे.
हा ब्लाऊज पीस
यामधले कलर बघूया आपण, इथं दादांनी लावलेत.
कलर भरपूर येणार, म्हणजे बॉर्डर कॉमन,
हे बघा, बेसचा कॉमन कलर राहतो हा आणि चेंज होतो.
म्हणजे रेड, ब्लू, पिंक, ऑरेंज, हिरवा, मरून,
सुंदर कलर. थोडंसं आता आपण हेवी रेंज कव्हर करूया. ज्याचा पल्ल्यावर बघा आपल्याला जरीचं काम दिसेल.
जरी पल्लू
हे बघा पूर्ण पल्लूवर जरीचं काम आहे आणि अशी साडी आहे. साडीवर पण बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारे बघा सेल्फ मधली डिझाईन.
मध्ये ब्रॉकेट आहे, ते रोल प्रेस केल्यानंतर साईन करते आणि ही 1650 पर्यंत जाते.
ओके, 1650. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येतो.
विथ ब्लाऊज आहे, रनिंग ब्लाऊज याला अटॅच.
ओके, रनिंग ब्लाऊज आहे. ओके, याला काठाला पण जरी आहे इथे बघा, काठाला पण जरी.
हस्तकला फॅब्रिक हेवी येणारा.
अच्छा, क्वालिटी बेस्ट आहे बघा सुताची, हाताला जाणवतं लगेच. काय म्हणायचं याला?
सिल्क मध्ये गडसोला, आर्ट सिल्क,
अच्छा, ओके. हा पल्ला आहे बघा, म्हणजे पल्लू आहे याचा आणि ही अशी साडी आहे,
पूर्ण साडी ब्लाऊज रनिंग मध्ये आहे.
मस्त आहे. याचा रेट काय म्हणाला?
हा तुम्हाला 1250 पर्यंत जाते.
1250. सुंदर आहे. याचं पण सूत म्हणताल तर लगेच हाताला जाणवतंय, जाडसर एकदम.
हे पण सिल्क मध्येच आहे, ते पांढरे टिपक्याला ना याला कलर डॉट आले आणि पाटली पल्लू आहे बघा, एकदम लाईट वेट.
अच्छा, पाटली पल्लू म्हणजे काय असतं बरं मला दाखवता म्हणजे?
हे बघा मिरीमध्ये फरक आणि पल्लूमध्ये फरक असा आहे.
अच्छा, ओके. म्हणजे हे मिरीमध्ये येणार का हा भाग, आणि असंच पल्लू पण येणार त्याचा?
हे मिरीमध्ये येणार आहे आणि ते पल्लू पुढे गेला बघा.
अच्छा, हा आला इथे.
हा
हे बघा अशी डिझाईन आहे आणि मध्ये पूर्ण.
बारीक डिझाईन एकदम आणि कलर डॉट मध्ये पांढरे आणि पिवळे डॉट्स आहे बघा. ते प्रेसनी सरळ होतो एकदम, खूप हेवी साडी.
अच्छा, कलर. हां हां. हा कितीला बसणार पाटली पल्लू?
1450 पर्यंत जाते.
1450. वाव, सूत बघा परत एकदा.
Blouse piece
आणि याच्यात ब्लाऊज पीस सुद्धा आहे. जेकॉर्ड.
jacquard
okay. सूत काय आहे हे? Georgette, chiffon, chiffon georgette.
chiffon georgette, आतमध्ये पूर्ण वर्क आहे जॅकॉर्ड लेरियामध्ये दिलेला.
आणि ह्याची रेंज काय जाते?
ही 1250 पर्यंत जाते.
1250.
हे ब्लाऊज पीस पण याला हे वर्क मध्ये आहे.
काही कमी जास्त होणार का नाही शॉपवर आल्यावर? काय तीच प्राइस
क्वांटिटी घेतले तर होईल कमी असं आहे,
होईल? अच्छा, तुम्हाला जर असला हॉबी असेल ना बांधणीचे ड्रेस घ्यायचे तर ड्रेस मटेरियल पण आहेत.
रेट होईल.
आपण हे लास्टला घेऊया, डॉलला लावलेले जे आहेत त्याचे रेट. आपल्या इथं बघा पूर्ण व्हरायटीच असते बघा. हे ड्रेस मटेरियल आहे, तिकडे साड्या आहेत.
हा बघा
हा काय पॅटर्न आहे? पल्लूला असं स्क्वेअर आहे.
रिच पल्लू आहे पूर्ण आणि पूर्ण बारीक डिझाईन मध्ये 1650 पर्यंत जाते.
अच्छा, 1650. याला काठ नाही आहेत, ओपन बॉर्डर आहे, पण सिल्क आहे हे सिल्कचं.
काट नाही येणार. पल्लू गडचोलामध्ये दिला आहे आणि बांधणीचा ब्लाऊज दिला आहे.
हा दिला असा. ओके,
ती मध्ये येणार आहे क्रॅप सिल्क मध्ये,
क्रेप सिल्क. अच्छा, जरीचा पल्लू आहे पूर्ण.
जरी पल्लू आहे आणि वर लहान बॉर्डर आहे, खाली मोठी बॉर्डर आहे बघा. एकदम न्यू पॅटर्न आहे.
ओके, मस्त आहे हा एकदम. आणि याची रेट काय असणार?
हे 1950 पर्यंत जाते.
1950. सुरेख आहे साडी एकदम, नाही का?
हेवी
फंक्शन मध्ये खूप सुरेख दिसेल अंगावर नेसल्यावर.
आणि कलर 10 कलर भेटणार आणि ब्लाऊज पीसला पण पूर्ण वर्क केलेला आहे ब्रॉकेट.
यामध्ये किती कलर आहेत आणि आपल्याकडे? रिच केलंय. वा, हे बघा ब्रॉकेट केलेलं आहे, सुंदर. हा ब्लाऊज पीस आहे आणि पूर्ण साडी अशी. काठ पण ब्रॉड आहे, चांगल्या विथाचा काठ आहे. हे बघा सुंदर, खूप छान दिसेल साडी.
ते रोल प्रेस केल्यानंतर अजून रिच वाटणार आहे.
हा काय पॅटर्न?
हा एक क्रॅप सिल्क मध्येच आहे,
वा, ह्याचा पल्ला छान आहे, पल्लू मस्त आहे एकदम.
पल्लू हेवी आहे, पूर्ण गोल्डन बॉर्डर आहे,
हे बघ खूप छान. म्हणजे हे तुम्ही अगदी लग्नात सुद्धा वेअर करू शकता अशी साडी आहे.
हा वापरू शकतो.
आणि काठाला पण जर आहे बघा याला.
ही 2850 येते.
वा, आणि ब्लाऊज कॉन्ट्रास्ट आहे का रनिंगच?
ब्लाऊज रनिंग आहे,
सुंदर आहे साडी, खरंच छान आहे ही. आणि सूत म्हणताल तर रेट वाढतात तसे क्वालिटी पण बदलत जाते.
सूत पण हेवी येणार,
कलरचा दादांनी सांगितलं तसं तुम्ही
गॅरंटी येणार.
याच्यातच तुम्हाला जर हे कलर असेच हवे असतील, याची चकाकी हवी असेल तर एकच आहे आपलं. फर्स्ट ड्राय क्लीन करायचं आहे, सेकंड तुम्ही घरच्या घरी वॉश करू शकता, पण घरी वॉश करताना तुम्हाला फक्त शॅम्पू आणि अंगाच्या साबणाने वॉश करायचं आहे. हे जे पॅटर्न आहेत बघा, हे आपल्या इथे शॉपमध्ये त्यांनी इकडे असे लावलेले आहेत, म्हणजे तुम्हाला आल्यानंतर गोंधळ नाही होणार की साडी उघडल्यावर कशी दिसेल, कारण की हे पूर्ण आहे ना, हे बघा असं एकत्र असतं आणि हे ओपन झाल्यावर अशी डिझाईन तयार होते. हे बघा अशी. तर हे काही पीस त्यांनी ओपन करून दाखवलेत जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल. आणि हे हेवी पीस मात्र थोडे उघडलेले नाहीयेत. तर इथं आल्यानंतर तुम्ही एखादा कलर चॉईस केला की ते दाखवतात तुम्हाला यामधले कलर काय काय.
कलर भेट. हा एक अजून हेवी मध्ये आहे, प्युअर गज्जी मध्ये,
वाव, हा काय म्हणाला?
प्युअर गज्जी मध्ये आहे.
ओ, एकदमच रिच आहे हे.
8,500ची आहे.
8,500ची आहे. वा,
हे प्युअर गज्जी सिल्क मध्ये येणार.
ओ, आणि सूत पण एकदम मस्त आहे हे, म्हणजे बिलकुल ट्रान्सपरंट वगैरे नाही आहे.
हा नाही,
आणि डिझाईन बघा किती सोबर आहे एकदम. हे बघा, याची घडी पण बघा त्यांनी कशी घातलेली आहे, दादांच्या हातात घडी आहे.
घडी असं सगळे गुंडाळून ठेवतात आम्ही.
आणि हे असं त्यांचं फिनिशिंग जाऊ नये म्हणून सुंदर डिझाईन आहे बघा, मस्त साडी. बांधणीच्या साड्यांचा आणि ड्रेस मटेरियलचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एकच करायचं आहे, तुमच्या ओळखीच्या लोकांमध्ये हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, ज्यामुळे आपल्या शॉपची माहिती आणि व्हरायटी त्यांच्यापर्यंत पोहोचेल. आणि चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर सबस्क्राईब करा, आणि अगोदरच चॅनल सबस्क्राईब केला असेल तर परत सबस्क्राईब करू नका, फक्त व्हिडिओच्या खालचं लाईक बटन दाबा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत माझा नमस्कार.